Maratha आरक्षणाबाबत अध्यादेश काढून सरकारने आरक्षण दिलं आहे आणि त्यामुळे सबंध Maratha समाज खुश आहे. मलाही खूप छान वाटलं होतं, पण नंतर लक्षात आलं, असा अध्यादेश तर याच्या आधीही निघाला होता, मात्र तो टिकलेला नाही आहे. आणि तसंच आत्ता जो काही आरक्षण मिळालं आहे असं आपल्याला वाटतं, हे आरक्षण ही टिकणारं आरक्षण नाही आहे. आपण सगळेजण टिकणारं आरक्षण घेण्यासाठी तिथे गेलो होतो, कारण सरकार जेव्हा अध्यादेश काढतं तेव्हा त्या अध्यादेशाची मुदत असते फक्त 6 महिने. 6 महिन्याच्या आत त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होणं गरजेचं असतं, नाहीतर ते टिकत नाही. आता 2 महिन्यानंतर निवडणुका लागतील आणि आम्ही तुम्हाला आरक्षण दिलं होतं, अध्यादेश काढला होता, असं करून सरकार फक्त इलेक्शनमध्ये त्याचा फायदा करून घेणार आहे. मात्र हे आरक्षण टिकू शकत नाही. याच्यावर एकच उपाय आहे, तो म्हणजे बिहारमध्ये जसं झालं तसं कास्ट बेस्ड सेन्ससची मागणी करणं. कास्ट बेस्ड सेन्सस हा ऑथेंटिक सर्वे असतो, जेव्हा आपल्याला कळतं की राज्यामध्ये कोणत्या जातीचे किती लोक आहेत, कोणत्या जातीचे किती लोक मागास आहेत आणि त्यानुसार आपण हा ऑथेंटिक डेटा देऊन आपण सरकारला म्हणू शकतो की आम्हाला इतकं आरक्षण मिळणं हा आमचा हक्क आहे. आणि हेच मी कायम सांगत आलेली आहे. मला अनेक लोक म्हणतात की याच्या आधी सर्वे झाले होते, काही गरज नाही आहे सर्वे घ्यायची. अरे, सर्वे घ्यायची गरज नाही आहे तर मग आता Maratha आरक्षणाबाबतचे सर्वे कशाला यांनी सुरू केलेले आहेत? हे सर्वेही काहीही कामाचे नाही आहे, कारण हा सेन्सस नाही आहे.